मित्रांनो, माझं नाव गजानन हनुमंता वाघमारे महाराज पुसदकर. मी तुम्हाला अशी एक औषधी सांगत आहे, तर ते आयुर्वेदिक औषधी आहे आणि ही औषधीचा लाभ असा घ्यायचा मित्रांनो, कुणाला जर खाज खुजली किंवा उन्हाळीचा प्रकार जर नेहमीसाठी असेल तर त्या व्यक्तीला हा वनस्पतीचा भरपूर लाभ मिळते मित्रांनो. तर आम्ही थोडं इकडं बाहेर ठिकाणी आलो होतो, आम्ही ही एक महिन्यापासून वनस्पती बघत होतो, तर आम्हाला ही कुठेही भेटली नाही आहे, कारण तर आम्ही भरपूर ठिकाणी शोधली, तर आम्ही थोडं बाहेर हायवेला गेलो तर आम्हाला ही वनस्पती भेटली. तर ही वनस्पतीचे फायदे तर तुम्ही नक्की घेऊन बघा मित्रांनो. उन्हाळीसाठी तर खूपच रामबाण उपाय आहे आहे आणि कोणाला जर खाज खुजली जर असेल तर त्याच्यावर बी भरपूर रामबाण विलाज आहे. तर मित्रांनो बघा, याला म्हणते तर अर्धपुष्पी, या झाडाला अर्धपुष्पी असं म्हणतात आणि काही ठिकाणी खेडेगावी ठिकाणी याला मोठी नाय असं म्हणतात. नायचा प्रकारच आहे आणि ते छोटी असते आणि ही मोठी आहे, तर याला नाय म्हणल्या जाते, कधी कधी अर्धपुष्पी म्हणल्या जाते. आयुर्वेदिकमध्ये याचा भरपूर आयुर्वेदासाठी लाभ घेतात. आणि जर कुणाला जर ए तुम्हाला जर भरपूर जर उन्हाळी लागत असेल तर मित्रांनो या झाडाचे तुम्ही एक पान कुटून जर कपभर दह्यामध्ये किंवा ताकामध्ये हे जर तुम्ही पान जर पिलात तर तुमची उन्हाळी लगेच थांबून जाते मित्रांनो. त्या या वनस्पतीला काटे असते मित्रांनो, तर हे काटे भरपूर काटे असते, तर याचा पानाचा तुम्ही उपयोग घेऊ शकता आणि याचा मुळाचा पण उपयोग घेऊ शकता आणि याचा फुलांचा पण उपयोग घेऊ शकता मित्रांनो. तर कुणाला जर भरपूर उन्हाळी असेल तर ते तुम्ही याचं पान कुटून पिया किंवा याचे फुलं कुटून पिया किंवा याची मूळ कुटून प्या, तर उन्हाळीचा कुठलाही प्रकार असला तर लगेच थांबून जाते मित्रांनो. तर हे कुठं खूप कमी प्रमाणात आढळते मित्रांनो, याला अर्धपुष्पी असं म्हणतात आणि याला गाव गावाच्या ठिकाणी खेडेगावाच्या ठिकाणी मोठी नाय असे म्हणतात. तर मित्रांनो तुम्ही नक्की याचा लाभ घ्या आणि अशाच औषधीसाठी तुम्ही आम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो. तुम्हाला अशीच औषधी मी तुम्हाला भेट देत राहील. धन्यवाद मित्रांनो.